हिंदू पंचांगानुसार दर महिन्यात दोन याप्रमाणे वर्षभरात एकूण चोवीस एकादशा येतात. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला प्रामुख्याने देवशयनी आषाढी एकादशी या नावाने ओळखलं जातं. आषाढी एकादशीला देवशयनी म्हणून ओळखलं जाण्यामागे देखील कारण आहे, ते म्हणजे देवशयनी या नावातील शयन हा शब्द निद्रा अर्थात झोप याला निर्देशित करतो. अर्थात हा काळ देवांचा निद्रा काळ म्हणून ओळखला जातो, ज्याची सुरुवात देवशयनी एकादशी पासून होते. मित्रांनो, देवशयनी आषाढी एकादशी पासून पुढील चार महिने भगवान विष्णू क्षीरसागरात शेष नागावर योग निद्रेत राहतात. चार महिन्याच्या हरिशयनाच्या या कालावधीला चातुर्मास म्हटलं जातं. देवशयनी एकादशी नंतर सूर्य, चंद्र आणि निसर्गातील तेज तत्व चार महिने कमी होतात, म्हणूनच या काळात देव निद्रेत असतात असं म्हणतात. शुभ शक्ती कमकुवत असल्याने चातुर्मासात शुभ कार्य वर्ज्य मानली जातात. मात्र या काळात पूजा पाठ, चिंतन, कीर्तन, भजन, व्रत, नामस्मरण करणे यांना विशेष महत्त्व आहे, कारण यामुळे आपल्या अवतीभवती सकारात्मक ऊर्जा व तत्वे तयार होतात. देवशयनी एकादशी पासून ते कार्तिक महिन्यात येणाऱ्या देव उठणी एकादशी पर्यंत भगवान विष्णू योग निद्रेत राहतात. मनुष्याचं एक वर्ष हे देवांचं अहोरात्र असतं. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. एकादशी हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याकरिता केलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा, नामस्मरण केलं जातं व उपवासही केला जातो. मित्रांनो, मन हे चंचल असतं व मनावर नियंत्रण करणं हा यशाचा राज्य मार्ग मानला जातो. मनावर अंकुश ठेवायचा असेल तर त्या दृष्टीने एकादशी हे व्रत फलदायी ठरतं. उपवास व हरिस्मरण हा एकादशी व्रताचा मुख्य भाग आहे. आहारशास्त्रानुसार खाण्याचं लंघन करणं शारीरिक आरोग्याकरिता योग्य असतं, तर योगशास्त्रानुसार हरिस्मरण अर्थात नामस्मरण हे मनाच्या आरोग्याकरिता हितकारक मानलं जातं. कारण शरीराचं आरोग्य जितकं महत्त्वाचं असतं तितकंच मनाचं आरोग्य देखील. आणि म्हणूनच एकादशी या व्रतादरम्यान भगवान विष्णूंची पूजा व उपवास केला जातो. देवशयनी आषाढी एकादशीला Pandharpur येथे मोठी यात्रा भरते व विठ्ठल दर्शनासाठी लाखो वारकरी आणि भक्तगण जमा होतात व विठ्ठलाची पूजा केली जाते. पंढरपुरातील हे चिंतनमय वातावरण नयन सुख व अंगावर रोमांच उभं करणारं असतं. अनेक भक्तगण एकत्र येऊन भजने गात, कथा करीत पंढरपुराला पायी जातात. त्यांच्या या समूहाला वारी असं म्हणतात. वारीची ही प्रथा फार जुनी आहे. मित्रांनो, वारकरी संप्रदायात केली जाणारी पंढरपूर वारी हा देखील एक साधना मार्गच आहे, ज्यात भक्तियोग व नामसंकीर्तन योग यांचा मिलाप झालेला दिसतो. अशी ही आषाढी वारी प्रत्येक वारकऱ्याला हवी हवीशी वाटणारी आहे. वारकरी जितका विठ्ठल दर्शनासाठी आतुर असतो, तितकाच विठ्ठल देखील युगायुगापासून आपल्या भक्तांच्या भेटीकरिता आतुर असतो. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा.